पहिली घरं कशाची होती आणि म्हणजे ते बांधण्यासाठी काय लागायचं किंवा ते जर आम्हाला थोडं कळू द्या की जेणेकरून पहिलं कशी राहायची लोक, घरं कशी बांधायची, ह्या सगळ्या गोष्टी.
पहिले छपरं होते, छपराची घरं होती.
हम्म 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 हम्म.
छपरं करायचे, ते काडानं शेकरायचे, ते हे करायचे, छपरं होती.
बर
मग काय दिवसानं पुन्हा काय काळ लोटत गेल्यावर पुन्हा माळ्या निघाल्या, माळे बांधायचे.
बर
मग माळ्या बांधायचं मग ते चिक्क गवट्यानं बांधायचे, चिखलात बांधायच्या भीती आपली ही करायची, वाटण दगड फोडून आणून द्यायची, ही करायची, ती माळ्या बांधायच्या, सुतारानं आपलं ते खांड बसवायची, दारं चौकटी करायची. ही पुण्या पद्धत. पुण्यात म्हणून त्याला काय ती पेंट टाकायचं. मग आता आपण सलाब टाकू म्हणतो, त्या काळात त्या माळी त्याला पेंट टाकायचा म्हणत होते.
बर. हां हां.
मग ती पेंट टाकायचा, पेंट टाकून कलचं नाही करायची, त्याच्यावर का कराल टाकायचं पण सगळं झाल्यानंतर.
हम्म हम्म. मग ते ब- माळी म्हणजे कशाची असायची काय, म्हणजे दगड मातीची का?
हां, भीती दगड मातीची आणि वरला खांड लाकडाची, किलचानं खांड म्हणते ते त्याला.
बर. हां हां हां. खांड म्हणजे ते अ, आपण असा अँगल टाकतो आता तशा टाईप ना?
ला हां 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 अँगलसारखी खांड आणि त्याला आडवे असे कड्या म्हणून असते या, ती टाकायच्या आणि त्याला किलचान टाकायची.
हां बरं. हां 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 हां. किलचान म्हणजे काय?
किलचान मग त्या कड्यावरनी बसणारी फळ्या
हां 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 हां. बर.
ही असे टाकायची.
हां.
मग त्याच्यावर थोड्या पण्याचं असं टाकायचं की पुण्या त्याच्यावर काय करायचं, दलप्या टाकायच्या, सुतारात असलेल्या दलप्या निघाल्या ते, हां लाकडाच्या, ती लाकड्या दलप्या टाकायच्या.
बर बर. हां, लाकडाच्या. हां हां.
त्याच्यावर पुण्यात मग ते पेंट टाकायचा, चिकोल करायचा आणि ते चिकोल पाट्यात भरून आणून ते चिखलानं ते दलप्या मुजवून घ्यायच्या सगळ्या.
बर. हां हां. बर.
आणि ते आपल्याला काय ते चार इंच पाच इंच काय आपलं ते पेंट ते आपलं टाकायचं टाकायचं चिखल, चिखलाचा, हां चिखलाचाच पेंट.
पेंड म्हणजे चिखलाची दल. हां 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 हां.
मग ती करायचं. मग ती टाकल्यावर काय करायचं, दहा आठ दहा दिवस वाळून द्यायचं ती.
बर. हां.
वाळून दिल्यावर पुन्हा त्याच्यावर कराल म्हणून असायचं, पाण्यात शिरोनी जाऊन देऊन कराल चिकाट माती असती.
मी मातीच असते. हां हां हां.
हां कराल कराल मग त्याचं नावच कराल एक तर चिकाट.
बर. हां हां.
मग ती टाकायचं. मग त्या माळीला मागं पन्हाळा लावलेली असते ती पाणी जायला.
पन्हाळ कश पाणी जायला. बर. हां.
हां पाणी जायला त्या मागल्या कोंबी म्हणून त्या त्या कोंबीला पन्हाळ केलेली असते त्या कोंबी.
बर
मग तिथं काय आपली पाच पन्हाळं सहा पन्हाळं असते ती लावलेली असते ती त्या.
बर बर
मग तेवढं वापं वर करायचं, ती कराल टाकल्यानंतर ते वापं करायचं.
बर बर
मग ज्या त्या पन्हाळातनं ज्या त्या वाप्यातलं पाणी ज्या त्या पन्हाळातनं जायसारखं, ही पद्धत होती.
बर बर. हां हां हां. तुम्ही जी म्हटला की दगड मातीची वगैरे घरं असायची, मग आता आपण एक सर्वसाधारण पकडू की एका घरात दहा लोक राहते ते, म्हणजे नवरा बायको असतील, भाऊ भे म्हणजे भाऊ असेल, त्यांची बायको असेल, असे एक दहा जण आहेत, अशी पोरं वगैरे समजू. मग आता तेवढं मोठं घर बांधायचं झालं दगड मातीचं वगैरे, तर त्याला किती दिवस काळ लागायचा, म्हणजे किती दिवस लागायचे ते बांधायला?
याला बांधायला एक दोन तीन महिने जायचं.
बरं, दोन तीन महिने जायचं.
हां
मग त्यात असं खोल्या वगैरे बांधायच्या का एक अखंडच असायचं?
नाही नाही, मधने पडद्या घालायच्या की, पडद्या घालायच्या मधनं त्याला.
बरं. मधनं पडद्या कशा असायच्या?
हे आपल्या दगडाच्या इटाच्या माती, इट मातीची इटा बघ करायच्या, इटाळा असं म्हणून होतं, इटा पाडायचं, इटाळ म्हणून त्याचं नाव होतं.
हां, हां. हां. बर.
ते इटाळानं ते इटाळ ठोयाचं आणि ते चिकोल आणून त्यात थापायचा आणि ती इटाळ पण वर उचलून घ्यायची, ती इट तयार होती.
बर.
आपल्या ह्या आता इटासारखी चिखला इट आपलं ते सुतार इटाळ म्हणून करून देतो, त्याचं नाव त्याचं इटाळ.
हं, हं, हं.
मग ती करून द्यायचं, मग ती त्याची बराबरी लेवल करायची इटाळ, ती उचलून घ्यायची आणि दुसऱ्या जागेवर ठेवायची ती इट. मग ती चार पाच दिवसांनी ती वाळली म्हणजे पुन्हा उचलायची ती नेऊन आत पडदी घालायची मध्ये.
मग ते अलीकडच्या जे सिमेंटच्या अन ज्या आपल्या विटा आहेत तेवढं मजबूत असायच्या त्या भिंती?
मग अहो आत ते भिजतंय काय, मग ती चिखलाची, पण त्याला ते भिजल्यावर ती करणार, ती घरात काय आतल्या पडद्यात ते भिजायचा संबंध येत नाही, त्यामुळे त्याला कायच होत नव्हतं, काय शक्यच नाही त्याचं.
हां. हां, हां, हां. हां, हां. हां, हां, हां. मग आता ते आता अलीकडे कसं बघा, अ, घर बांधलं लगेच खाली फरशी आली. पहिल्या फरशी असायच्या का काय वेगळं काय असायचं?
नाही नाही परश्या नाही, खडूक टाकायचा आणि ते डोंबोस म्हणून लाकडा सुतारात करून दिल्या, त्या डोंबसानं ते खडूक ठोकायचा, हा अगदी घट अगदी पिलन होईल तर पाणी मारायचं, तुकायचं, पाणी मारायचं, ठोकायचं, पाणी मारायचं, ठोकायचं, असं पिलन करायचं ठोकून ठोकून, आणि पुण्या त्याच्यावरून सारवान घ्यायचं.
बरं, हां. ठोकायचं. हां, हां, हां.
अहो हां, शेणाचं पुण्यात ती जाम झाल्यावर सगळं झाल्यावर ती शेणानं सारवून घ्यायचं.
म्हणजे शेणाचं आपलं ते. बरं. आता या ज्या फरशी आहेत त्या आणि त्याच्यात काय फरक वाटतो का तुम्हाला?
हं. अहो आता फरक म्हणजे लई फरक वाटतो. आता काय होतंय आम्हाला उन्हाळा आला की ती फरशी पोळती या, हा तुम्हाला तो थंडीचा दिवस आला की गार पडते या.
हं, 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 हं.
अहो तसं आमचं ते घराचा जागा गार बी पडत नव्हता आणि तापत बी नव्हता.
बर.
अहो अशी पद्धत होती पहिली. आता काय आता असं काय निघालं या, काय सांगायचं असं.